ये नकली सेना के अध्यक्ष उद्धव ठाकरे वीर सावरकर जी का नाम अपने भाषण में लेने का हिम्मत कर सकते हैं क्या? बोलिए, कर सकते हैं क्या? अगर सावरकर का नाम लेने से शर्म आती है तो काय की शिवसेना के अध्यक्ष हो उद्धव जी, आप नकली शिवसेना चला रहे हो, असली शिवसेना एकनाथ शिंदे.
जे आपल्याला नकली म्हणतात त्या बेअकली जनता पक्षाचे एक नेते येऊन तिकडे पचकून गेले. अहो अमित शहाजी, तुमच्यात जर का हिंमत असेल तर जनतेच्या प्रश्नावरती बोला. काय सगळं व्यवस्थित चाललंय तर फक्त काड्या घालायच्या, फक्त काड्या घालायच्या. सावरकरांवरती बोला. अहो मी विधानसभेत बोललोय मुख्यमंत्री असताना, तुम्ही काढा पुरावा आणि ऐका. मग अमित शहाजी, तुम्ही श्यामाप्रसाद मुखर्जींवरती बोला.